गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा दिवस आहे आठवा. सकाळ सकाळचं गरम पाणी पिलं. गरम पाणी पिल्याने पोट साफ झालं. मस्तपैकी मी वॉशरूमला जाऊन आलो, ब्रश केला. ब्रश केल्यानंतर फ्रेश झालो, छानपैकी टवटवीत झालो आणि डायरेक्ट पोचलो जिममध्ये. जिममध्ये गेल्या गेल्या प्री वर्कआउट म्हणून कॉफी पिली, डायरेक्ट तोंडात टाकली, पाणी पिलं. नंतरला चालू केला वॉर्मअप. वॉर्मअप वगैरे केला छान छान आणि अशी पाठ रिलॅक्स केली, मस्त रिलॅक्स वाटलं. सूर्यनमस्कारपासून चालू केला. आजचा दिवस होता चेस्टचा. नंतर मारले चेस्टचा बेंच प्रेस चाळीसचा, डंबेल प्रेस मारले दोन अप्पर अँड लोअरसाठी. नंतर माझा विचार झाला कॅबल मारावे, त्यामुळे मी गेलो कॅबलकडे. कॅबलकडे अप्पर आणि लोअर चेस्ट मारले. नंतर मी निघालो घरी. घरी जाता तर काहीतरी बडबडत निघालो, मलाच नव्हतं काय बडबडत होतो मलाच नाही माहिती. मस्तपैकी मी घरी जाऊन प्रोटीन मिल्कशेक केला, मम्मीने बनवलेला छान छान. तर मग फ्रेश वगैरे झालो, प्रोटीन मिल्कशेक केला, बसलो ऑटोमध्ये. ऑटोमध्ये बसलो, जाता जाता एक दोन शॉर्ट्स काढला, मस्त नजारा होता. नंतर मी तुम्हाला स्टेशनला पोहोचलो, स्टेशनचा तुम्हाला गर्दी दाखवली. कामाला गेलो, संध्याकाळी डायरेक्ट मी आलो घरी. आणि आता मी आलेलो आहे घरी. चड्डा बनियान घातला आणि चालू झालो व्हिडिओ काढायला. नंतर मी तुम्हाला आजचा दिवस होता आठवा, तेच मी तुम्हाला दाखवत होतो की मी आठव्या दिवसाची टिक मार्क करतोय आणि ही मी केली टिक मार्क, लय बरं वाटलं. तर मग आता मी अशा प्रकारे आजचा दिवस यस करून संपवत आहे. जेवाय वगैरे गेलो आणि अशा प्रकारे मी हे आजचा दिवस संपवलेला आहे. Bye bye, good night, take care. मिळूया रिटर्न उद्याच्या डेली शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. Bye bye.